आपण पाहत आहे चक्री भजन निवृत्तीनाथ महाराज यांचं येतो Marathwada Neta Facebook live.
मित्र हो, नुकताच श्रावण महिना संपलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये आम्ही निटूर येथे आमचे मित्र वीरनाथ ज्ञानेश्वर लड्डाजी यांचं चक्री भजन रेकॉर्ड केलं. आणि आज चक्री भजन म्हणजे काय, ही परंपरा किती वर्षापासनाची आहे, निटूर येथील लड्डा परिवार हे कधीपासनं म्हणतो आणि हे सगळं काही जाणून घेण्यासाठी आपण आज वीरनाथ ज्ञानेश्वर महाराज यांची मुलाखत घेत आहोत. नमस्कार महाराज.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खरं म्हणजे वीरनाथ महाराज हे आमचे प्लॅनिंग फोरम कॉलेजपासनचे मित्र आणि कर्मधर्म योगानं ते महाराज झालेत, आम्ही संपादक झालो.
सदस्य.
आणि आम्हाला असं वाटलं की चक्री भजन हे लोकाला खूप म्हणजे पुरवठा हा कमी आहे, मागणी जास्त आहे, तर चक्री भजन लड्डा परिवार हे कधीपासनं म्हणतं हे जरा थोडक्यात सांगावं.
चक्री भजन आमच्या परिवारामध्ये साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे दोनशे तीस वर्षापासून चालू आहे.
हा,
चक्री भजन ही अलौकिक परंपरा औसेकर घराण्यातून प्रसाद रूपाने आम्हाला प्राप्त झाली.
अच्छा. नेमकं कोणते भजन, म्हणजे असे काही पर्टिक्युलर पाच दहा भजनावरच चक्री भजन चालतं?
चक चक्री भजन हे चौदा अभंगाचा समूह आहे.
हा हा
ज्या चौदा अभंगामध्ये मूळ पुरुष सद देगलूरचे सद्गुरू प्रातस्मरणीय गुंडा महाराज यांनी रामवनामध्ये चौदा अभंगाची आळवणी करून प्रत्यक्ष निर्गुण निराकार विश्व व्यापक असणारा भगवान परमात्म्याला त्याने प्राप्त केलं.
अच्छा. नाही, मी माझा प्रश्न हा आहे की नेमका कोणता अभंग कोण? हा हा
त्या चक्री भजनामध्ये श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंगाच्या अत्यंतिक जवळचे प्रेमातले नामदेवराय आणि गुरु परंपरेतील सद्गुरूचे अभंग असे सगळे मिळून चौदा अभंगाचा हा भजन आहे.
अच्छा. मला आणखीन एक, मी चक्री भजन बघत असताना तुमचे नातू म्हणा, पुतणे म्हणा, साधारणतः पाच सहा वर्षाची दोन तीन मुलं दिसले. मग काही ठिकाणी दंड बैठका मारल्या जातात, काही ठिकाणी देवाला असं काहीतरी आपण विचारतो असे हावभाव असतात. तर नेमकं त्या हावभावामध्ये किंवा त्या भजनामध्ये नेमकं काय, ते आवाजाचा ह्याच्यामध्ये कळत नाही, तर नेमकं काय असतं?
त्या भजनामध्ये
हम्म
भजनाच्या आनंदामध्ये आम्ही स्वतःला विसरून जातो आणि भगवान परमात्म्याचा अनुभव घेतो.
हम्म हम्म अच्छा. आता हे सर्व करत असताना चक्री भजनाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती वेळ लागतो, किंवा समजा एखाद्याला चक्री भजन ठेवायचं म्हटल्यानंतर ते जागा किती लागते आणि वेळ किती लागतो?
साधारणतः चक्री भजनाची सेवा पूर्ण करायला माझ्या माहितीप्रमाणे नव्वद मिनिट ते एकशे वीस मिनिटाचा कालावधी लागतो.
अच्छा.
म्हणजे दीड ते पावणे दोन तास, दोन तासाच्या दरम्यान चक्री भजनाची सेवा हे पूर्ण होते.
हम्म. आणि त्याला जागा किती लागते साधारणतः?
जागा चक्री भजनासाठी साठ बाय साठची जागा लागते, कारण ते जागेमध्ये ज्यावेळेस आपण भगवंताकडे प्रत्येक अभंगाच्या शेवटी भजनाच्या माध्यमातून धावतो धावतो धावतो, त्या धावण्यासाठी सगळ्या या बाळगोपाळाला, सगळ्या भक्त मंडळीला घेऊन आपण भगवंताच्या नादामध्ये, टाळ मृदंगाच्या गजरेमध्ये धावताना आपल्याला साधारणतः साठ सत्तर म्हणजे साठ बाय सातची जागा कमीत कमी लागते.
हम्म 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 हम्म. आता हे सगळं करत असताना कधी समजा काय म्हणजे आपल्याला असं चक्कर येणं किंवा काही असं घडतं का कधी?
माझ्या अभ्यासाप्रमाणे, चिंतनाप्रमाणे किंवा पांडुरंगाच्या आणि सद्गुरूच्या कृपेप्रमाणे मला सेहेचाळीस वर्षापासून मी ही भगवंताच्या चरणकमलावर, सद्गुरूच्या चरणकमलावर सेवा अर्पण करतो.
हम्म
पण मला कधीही भजनामध्ये थकवा अद्यापपर्यंत मला जाणवला नाही, कधीही चक्कर आली नाही.
अच्छा. आता दुसरं मी बघितलं की चक्री भजन घेण्यासाठी समजा एखादा चक्री भजनाचा संयोजक आहे, मग त्यांना ही टोप कमरेला काही बांधायला हे काही संयोजकाला आणावं लागतंय का तुम्हीच ते घेऊन जात असता?
नाही, संयोजक हार वगैरे घालू शकतात, त्यांच्या प्रेमामुळे हार घालून घेतो, परंतु आमचा रुमाल, आमचं सगळं पेहराव, आमचं उपरणं, आमचे घुंगरू, आमचा विणा, आमचे चिपळ्या, हे सगळं साहित्य आमच्या आमच्याबरोबर असतं.
हां हां हं. अच्छा. तर एक तुम्ही श्रावण महिना पूर्ण तीस दिवस म्हणजे किती वर्षापासून करता?
मी सेहेचाळीस वर्षापासून ही भजनाची सेवा करतो.
अच्छा. आणि बाहेर गावी तुम्ही आतापर्यंत कुठं कुठं चक्री भजनाची सेवा केली?
मी बाहेर गावामध्ये विशेष म्हणजे सद्गुरूच्या बरोबर आमचे सद्गुरू प्रातस्मरणीय औसेकर महाराज त्यांच्याबरोबर त्यांच्या मागे विणा घेऊन मी सेहेचाळीस वर्षापासून भजन करतो.
हं. हं.
आणि मी स्वतंत्र भजन श्री क्षेत्र आळंदीमध्ये समाधी मंदिरामध्ये, श्री क्षेत्र देहू तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये आणि श्री क्षेत्र परळी वैजनाथमध्ये भगवान शंकराच्या समोर आणि श्री क्षेत्र पैठणमध्ये एकनाथ महाराजांच्या घरी ही सेवा केलेली आहे.
हं. अच्छा. तर हे कार्यक्रम लोक जयंतीला, सप्ताहाला जसं कार्यक्रम ठेवतात, कीर्तन ठेवतात, प्रवचन ठेवतात, तर चक्री भजनाचं आयोजन हे कधी कधी करता येऊ शकतंय? त्याला काही नियम अटी आहेत का?
नियम अटी वगैरे काही नाहीत, परंतु चक्री भजन हे अलौकिक आणि अद्भुत भजन असल्यामुळे आम्ही शक्यतोवर भगवंताच्या पुढेच करतो.
हं, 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 हं.
ज्या ठिकाणी कलेच्या उद्देशाने आम्हाला बोलावलं जातंय त्या ठिकाणी आम्ही अजिबात जात नाही. जिथे भक्ती आहे, निष्ठा आहे, जिथे पांडुरंगाचं स्वरूप जिथे आहे त्याच ठिकाणी आम्ही ही सेवा करतो.
अच्छा. हं. अच्छा. तुम्ही याशिवाय चक्री भजनासंदर्भात आणि निटूर, निलंगा तालुक्यातील निटूर येथील तुमचं विठ्ठल मंदिरात लड्डा परिवाराच्या वतीनं जे चक्री भजन सुरू आहे तर होत असतं, त्याबद्दल तुम्ही लोकांना आणखीन वेगळं काही सांगू इच्छिता का?
हा, त्यामधून चक्री भजन झाल्यानंतर, चक्री भजनाच्या नंतर जे मायमाऊली ज्ञानोबराच्या ज्ञानेश्वरावर आपण चिंतन करतो, त्या चिंतनाच्या माध्यमातून जनजागृती करतो की लहान मुलाने आपल्या आईवडिलाला पाया पडून यायला पाहिजे दररोज, आणि कुठेही घाण करू नये आपल्या जीवनामध्ये.
हां. हं. हं.
कुठेही तीर्थक्षेत्राला जा, तुम्ही कुठेही जा, तिथे घाण करू नये आणि शिस्तीचं पालन करावं आणि आपल्या देशाबद्दल आपल्या जो आपल्या अंतःकरणात प्रेम असावं, अशा पद्धतीचे आम्ही शिक प्रवचनाच्या माध्यमातून प्रबोधन करतो.
देश, देव आणि धर्म याचं रक्षण, प्रचार आणि प्रसार हा चक्री भजनाचा उद्देश आहे. म्हणत असताना जर समजा एखाद्याला वाटलं की आपल्या गावामध्ये चक्री भजन असावं, तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लोकांना सांगावा, म्हणजे लोक तुम्हाला नाव आणि मोबाईल नंबर सांगावा.
अच्छा, माझं नाव वीरनाथ ज्ञानेश्वर लड्डा महाराज निटूरकर या नावाने मला लोक ओळखतात आणि माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पन्नास बेचाळीस सातशे एक्कावन्न असा आहे.
हां, पुन्हा एकदा सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याण्णव झिरो पन्नास बेचाळीस सातशे एक्कावन्न हा माझा मोबाईल नंबर आहे.
याशिवाय तुम्हाला आता आपण चक्री भजन तर ते मिक्स करणार आहोतच, याशिवाय तुम्हाला काही सांगायचे का? म्हणजे
चक्री भजन हे पृथ्वी तलावर सहज भगवंताची प्राप्ती करून देणारं भजन आहे आणि या भजनामधून आपण ज्यावेळेस वारकरी म्हणून वारकऱ्याचं दैवत श्री क्षेत्र पंढरपूरला श्री विठ्ठलाची वारी करतात, परंतु असा असणारा श्री विठ्ठल हा चक्री भजनाची वारी करतो, हे त्या चक्री भजनाचं विशेष आहे.
अच्छा. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना की चक्री भजनातनं तुम्हाला तुमच्या एकशे पाच दहा लोकांना किंवा जे संयोजक असतात त्यांना काय म्हणजे फलप्राप्ती किंवा ज्ञानप्राप्ती काय होते?
फलप्राप्ती काय, त्यांच्या हातून सहज ज्ञानदान घडणारच आहे, अन्नदान घडणारच आहे.
हम्म हम्म
याच्यापेक्षा आणखी काय मोठं संस्कार त्यांच्या पदरामध्ये पडणार आहे.
आज योगायोगानं आमचे मित्र ह ब प वीरनाथ ज्ञानेश्वर महाराज निटूरकर यांची चक्री भजनासंदर्भात लोकांना माहिती व्हावी, ज्यांना कोणाला चक्री भजनात आवड आहे, ज्यांना कोणाला चक्री भजन ऐकावं ठेवावं वाटतं, त्यांनी Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करावं, शेअर करावं, लाईक करावं. आणि एक मारवाडी समाजात असताना सुद्धा एका बाजूला विठ्ठलाची वारी, दुसऱ्या बाजूला चक्री भजन, हे वीरनाथजी महाराज आणि त्यांच्या परिवारातले त्यांचे बंधू गोरख महाराज असतील किंवा इंजिनियर आपले मल्लीनाथ महाराज असतील, हे जरी करत असले तरी प्रमुख म्हणजे ह्यांच्या खांद्यावर ही धुरा आहे, ही जबाबदारी पेलतात आणि घाई गर्दीत असताना सुद्धा आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं मी मनपूर्वक आभार मानतो. मित्र हो, हा सर्व प्रपंच याच्यासाठी की श्रावण मास, लक्ष्म्या, गणेशोत्सव आणि या काळात आपण निश्चित पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पहा Marathwada Neta यूट्यूबवर चक्री भजन श्री मल्लीनाथ श्री आमचे महाराज ज्यांनी हे वीरनाथ महाराज आहेत त्यांनी जे केलेलं आहे त्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनं. तर पहा याची देही याची डोळा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.